एक्टिव्हिटी संदर्भात आपण आता काही वाक्य पाहणार आहोत व्हॉट आय डू डेली आय गेट अप अर्ली इन द मॉर्निंग आय ब्रश माय टीथ आय वॉश माय फेस आय ड्रिंक टी आय बाथ आय ईट माय ब्रेकफास्ट आय गो टू स्कूल आय स्टडी इन द क्लासरूम आय प्ले विथ माय फ्रेंड्स आय डू माय होमवर्क आय स्लीप ॲट नाईट माय सेल्फ माय सेल्फ संदर्भातील काही वाक्य माय इज इथं आपलं नाव सांगायचं आय एम इन द ग्रेट टू आय एम सेवन इयर्स ओल्ड आय लिव्ह इन इथं आपल्या गावाचं नाव सांगायचं माय फादर इज वडिलांचं नाव माय मदर इज आईचं नाव आय हॅव अ ब्रदर माय फेवरेट कलर इज रेड माय हॉबी इज रीडिंग आय वॉन्ट टू बी अ टीचर माय फॅमिली आपल्या परिवारा संदर्भातील काही वाक्य आय हॅव अ हॅपी फॅमिली देअर आर फोर मेंबर्स इन माय फॅमिली दे आर फादर मदर ब्रदर अँड मी माय फादर इज इथं आपल्या वडिलाचं नाव सांगायचं ही इज व्हेरी काइंड माय मदर इज इथं आपल्या आईचं नाव सांगायचं सी इज डिअर माय फादर इज अ फार्मर माय मदर इज अ हाऊसवाईफ आय लव माय फॅमिली माय गार्डन आय हॅव अ ब्युटिफुल गार्डन माय गार्डन हॅज मेनी ट्रीज अँड प्लांट्स देअर इज अ बर्ड बाथ इन माय गार्डन इट हॅज मेनी फ्लावर्स अँड व्हेजिटेबल्स लॉट्स ऑफ बटरफ्लाईज अँड बर्ड्स कम टू माय गार्डन आय विजिट माय गार्डन एव्हरी मॉर्निंग आय कीप माय गार्डन क्लीन वी कॅन गेट फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स माय गार्डन इज ग्रीन आय लव माय गार्डन आय लाईक माय गार्डन माय फ्रेंड्स आपल्या मित्राबद्दल माय फ्रेंड नेम इज इथं आपल्या मित्राचं किंवा मैत्रीचं नाव सांगायचं सी इज इन ग्रेड फोर सी इज नाईन इयर्स ओल्ड सी लिव्ह ॲट इथं तिच्या गावाचं नाव सांगायचं हर फादर नेहमीस तिच्या वडिलाचं नाव हर मदर इज तिच्या आईचं नाव सी हॅज अ ब्रदर अँड सिस्टर हर फेवरेट कलर इज पिंक हर हॉबी इज वॉचिंग कार्टून सी वॉन्ट्स टू बी अ डॉक्टर माय मदर आपल्या आईबद्दलचे काही वाक्य माय मदर नेम इज इथं आपल्या आईचं नाव सांगायचं सी इज फोर्टी इयर्स ओल्ड सी इज अ टीचर सी इज व्हेरी काइंड अँड डियर समटाईम्स सी गेट्स अँग्री सी कुक टेस्टी फूड सी क्लीन द हाऊस सी वॉश अवर क्लोथ्स सी कॅन सिंग वेल सी इज द बेस्ट पर्सन इन माय लाईफ my hobby my hobby is reading storybook it is a very interesting and useful hobby i have a small library in my house i have more than 100 books in my library i love to read storybook my father give me a book once a month i enjoy reading stories it is a very useful hobby i spend my free time usefully i love reading books Ani, my favorite game my favorite game is cricket it is a team of game there are two teams in this game each team has 11 players we use bats ball helmet pad and wicket in this game an umpire has to be judge the match it is an interesting game everyone like cricket matches it gives happiness to all I like to play cricket. My pet. My pet is a cat. Its name is Puja. It is white and brown in color. It has blue eyes. It has a bushy tail. It likes to drink milk. It can climb on the trees. It plays with me. It chases the rat from my house. I love my pet. अशा प्रकारचे छोटे छोटे वाक्य ज्यातून मुलांना इंग्रजीचा इंग्रजीची आवड निर्माण होईल या संदर्भातील हे छोटे छोटासा प्रयत्न